लग्नाचे आमिष दाखवून विवाहितेवर लैंगिक अत्याचार, तरुण अटक. पनवेल, वार्ताहर. सातारा येथे राहणाऱ्या एका 27 वर्षीय तरुणाने 32 वर्षीय विवाहितेला लग्नाचे आमिष दाखवून मागील 2 वर्षांपासून लैंगिक अत्याचार केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी कळंबोली पोलिसांनी आरोपी रोहित सुनील चव्हाण, रा. कोयनानगर, पाटण, सातारा याला अटक केली आहे. कसा झाला संबंध? पीडित विवाहितेचे सासर सातारा येथे असून तिला 7 वर्षांचा मुलगा आहे. पती दारुडा असल्याने ती आपल्या मुलासह पवई येथे माहेरी राहत होती. 2023मध्ये ती साताऱ्यात असताना तिची ओळख सिव्हिल इंजिनियर असलेल्या रोहित चव्हाणशी झाली. या ओळखीचे प्रेमसंबंधात रूपांतर झाले. त्यानंतर पवई येथे राहायला आल्यावरही रोहितने तिचा विश्वास संपादन करून लग्नाच्या भूलथापा तसेच मुलाचा सांभाळ करण्याचे आश्वासन दिले. हॉटेलमध्ये नेऊन अत्याचार. रोहितने पीडित विवाहितेला कळंबोली, वाशी आदी विविध ठिकाणांवरील हॉटेलमध्ये नेऊन शारीरिक संबंध ठेवले. मागील 2 वर्षांपासून त्यांचे संबंध सुरू होते. दुसऱ्या मुलीशी लग्न ठरवल्यानंतर वाद. 2 महिन्यांपूर्वी रोहितचे लग्न दुसऱ्या मुलीसोबत ठरले. याची माहिती मिळाल्यानंतर पीडित विवाहितेने त्या मुलीला व तिच्या पालकांना आपले व रोहितचे प्रेमसंबंध सांगितले. त्यामुळे हे लग्न मोडले. याचा राग येऊन रोहितने पीडित महिला व तिच्या मुलाला जीवे मारण्याची धमकी दिली. तक्रार आणि अटक. या धमकीनंतर पीडित विवाहितेने पवई पोलिसांकडे तक्रार दाखल केली. त्यानुसार तिच्यावर लग्नाचे आमिष दाखवून बलात्कार तसेच धमकी दिल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला. पुढील तपासासाठी हा गुन्हा कळंबोली पोलिसांकडे वर्ग करण्यात आला. त्यानंतर कळंबोली पोलिसांनी आरोपी रोहित चव्हाण याला अटक केली असल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र कोते यांनी दिली.
ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी आमच्या न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर करा.